बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.
संस्नेह निमंत्रण दत्तपेठ तरुण मंडळ माननीय श्री श्रेणिक शेठ खाटेर युवा मंच करमाळा आयोजित भव्य दहीहंडी उत्सव 2024 आज मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न होत आहे. तरी सर्व बालगोपाळ, भाविक भक्त व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. प्रमुख आकर्षण मोर्या साऊंड जामखेडवाला, DJ JK Nagar, Shrinath light Nagar, Mahi decoration Karmala. निमंत्रक माननीय अमोल भैया परदेशी, विश्वजित परदेशी, भूषण खुळे, अरुण तांगडे, संग्राम देशमुख. धन्यवाद.